नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण डीमार्टच्या पुढे मळवटी चौक, सिद्धेश्वर चौकापासून जवळ हनुमंतवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये एक 857 स्क्वेअर फूटचा दोन रोडचा पॉईंट पाहिलेला आहोत. हा जो रोड आहे तो आपल्या हनुमंतवाडीकडे जातो. चौकापासून एक 50 मीटर अंतरावर आपला प्लॉट आहे. आजूबाजू लोकेशन तुम्ही पाहू शकता. गोला इथून एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. डीमार्ट एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर. रिंग रोडपासून अगदी जवळ हा प्लॉट आहे. आता आपण आपल्या प्लॉटकडे जात आहोत. हा प्लॉट एकदम कमी किमतीमध्ये गिरायकाच्या रिक्वायरमेंटनुसार आणलेला आहे. आपल्या प्लॉटकडे जाणारा हा रस्ता जो 30 फुटाचा आहे, 33 फुटाचा सॉरी, आणि समोरचा जो रस्ता आहे तो 30 फुटाचा आहे. बहुतांश कस्टमरची रिक्वायरमेंट होते की 10 लाख, 7 लाख, 8 लाख ह्या बजेटमध्ये प्लॉट आणा. आता आपण एकदम कमी दरामध्ये एक 857 स्क्वेअर फूटचा प्लॉट आणलो आहोत. याला दोन रोड आहेत, एक पूर्व आणि एक दक्षिण. 20-20 फुटाचे दोन रोड आहेत. ओनर 10 लाख रुपये किंमत सांगत आहेत. गुंठेवारी यांनी कंप्लीट करून देऊ. आता आपण आपल्या प्रॉपर्टीसमोर आहेत. हा एक रोड आणि गाडी जी थांबली त्याच्या बाजूला एक रोड पूर्वेला, हा जो 20 फुटाचा रोड पूर्वेचा आणि दक्षिणेचा 20 फुटाचा रोड. 25 बाय 34.5, 857 स्क्वेअर फूट. फ्रंटला 25 येते. हे फूट जे पाहता तुम्ही पिवळं, हे फूट ते हे फूट, टोटल 857 स्क्वेअर फूट जागा आहे आणि दोन रोडचा पॉईंट आहे. 857 स्क्वेअर फूटला दोन रोड आहेत 20-20 फुटाचे. आपल्याला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. आम्ही जाहिरात करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. आजूबाजू लोकेशन तुम्ही पाहू शकता, रोडपासून अगदी जवळ आहे. हनुमंतवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये आजूबाजूचं लोकेशन तुम्ही पाहू शकता. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.